या साप्ताहिकाच्या दहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य सोमनाथरावजी बडे, ईश्वरजी मुंडे, या साप्ताहिकाचे संपादक आमचे मित्र अनिलरावजी दराडे, आत्ता ज्यांनी अत्यंत सुंदर असं भाष्य पत्रकारिता विषयावर केलं ते आमचे मित्र दादासाहेबजी मुंडे, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार मित्रांनो, खरं तर प्रिंट मीडियाचा अख्खं आयुष्य आणि भविष्य पणाला लागले असण्याच्या काळात आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा सध्याची आजची परिस्थिती पाहता अनिल रावनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडवणीसारख्या तालुक्यामध्ये हे धाडस केलं, हे अत्यंत कौतुकाची बाब आहे. मातीशी नाळ सांगणारं अनिलरावची लेखणी आणि त्यांचं एकूणच कार्य पाहता मला असं म्हणावंसं वाटतं की कसं सांगू मी तुम्हाला जोडताना मोडले काही, कसे सांगू मी तुम्हाला जोडताना मोडले काही, त्यांनी कवटाळलेले आभाळ, मी मात्र मातीला सोडले नाही, मी मात्र मातीला सोडले नाही. ही पत्रकारिता जर आम्ही करत नसलो तरी किमान वीस पंचवीस वर्षापासून वर्तमानपत्राचा सगळा अभ्यास, चिंतन आणि वाचन आम्ही करत आहोत. एक काळ असा होता की सबंध पत्रकारिता ही फक्त पत्रकाभोवतीच फिरायची, पत्रक नेऊन द्यायचं आणि जशाल तसं दुसरी छापून यायचं. आज तो काळ राहिला नाही. बातम्या शोधक आणि सत्याचा शोध घेणारी पत्रकारिता ही समाजाची गरज होऊन बसली आहे. आणि म्हणून रेडीमेड समोर येणाऱ्यापेक्षा जे समाजाचं जळतं वास्तव आहे ते जगाच्या विश्वावर आपण मांडलं पाहिजे, हा ध्यास घेऊन काही माणसं सातत्यानं दिवस रात्र काम करत असतात, त्यापैकी अनिल एक आहे. अनिलचं नाविन्य वेगळेपण सांगणाऱ्या अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळामध्ये मोठमोठ्या वर्तमानपत्रांना साधारणतः दैनिक लोकमतसारखा अंक छापण्यासाठी सुद्धा बारा तेरा रुपये खर्च येतो आणि पाच रुपयाला विकला जातो. त्याचं कारण काय की त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अनेक क्षेत्रामधून उद्योगपती असतील किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रातून प्रचंड जाहिरातीचा सोर्स असतो. आत्ता दादासाहेबांनी सांगितलं बरोबर आहे की वडवणीसारख्या शहरामध्ये कुठली इंडस्ट्री डेव्हलप झालेली नाहीये, कुठली उद्योग नाहीयेत किंवा फार मोठ्या जाहिरात देऊन अनिलचा व्यवसाय पुढे घेऊन जातील एवढं राजकारणही फार मोठं झालेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अनिलराव हे अत्यंत धाडसानं, अत्यंत नेटानं हे पुढे घेऊन जात आहेत, अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. वडवणी तालुक्यातील सिंचनाचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे असतील, असा कुठलाही प्रश्न नाही ज्या प्रश्नाला अनिलनी त्याच्या लेखणीच्या माध्यमातून स्पर्श केला नाही.
आणि म्हणून दरम्यानच्या जेव्हा हे साप्ताहिक सुरू झालं तेव्हा आज दहा वर्षाच्या येऊन उंबरठ्यावर थांबलं आहे. ठीक आहे, आपण फुल नाही फुलांची पाकळी अनिलला काय मदत करत आहोत, आलेलो आहोत, भविष्यात करतही राहू. आपल्या सर्वांचं शुभेच्छा बळ पाठीमाग असलं अनिलच्या आपण उभा केलं पाहिजे. एक अत्यंत धडपडणारा हा चळवळीतला कार्यकर्ता नेटानं पुढं जातो आहे, त्याला आपण बळ देण्याचं काम येणाऱ्या काळात करूयात. आणि इथून पुढच्या सगळ्या प्रश्नांना एक अत्यंत निरपेक्ष भावनेनं कुठलाही संतुलन ढळू न देता सर्वसामान्यांच्या प्रश्नाची वाचा अनिल असंच होत राहावं, अनिलच्या साप्ताहिकाचं रूपांतर येणाऱ्या काळात दैनिकात होत राहावं, अशा आपणा सर्वांच्या वतीनं अनिलला सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो.